तर हा मित्रांनो साप दिसतोय आपल्याला आणि ही प्रजाती आपल्याला कमीच आढळते आणि ही बऱ्याच जंगलामध्ये वगैरे असते. मग तो बोला इथे बंगला आहे, तो बंगला आहे, तो बंगला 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 भूत बंगला.
एक काम करो, दोनों इधर जाओ, दोनों इधर जाओ, मैं इधर रुका रहता हूँ.
<laughs> अभी रस्ता कौन सा भी जाएगा, ये रस्ता है वो रस्ता?
वीडियो वाला देखो,
मित्रांनो चालता चालता कोणीतरी आवाज दिलाय,
जल्दी चलो जल्दी चलो, अच्छा नहीं लग रहा है. पीछे से पीछे से मुझे बहुत टाइम से कुछ सुनाई दे रहा था.
मागून काहीतरी आवाज आला, माहिती नाही कसला.
मित्रांनो, आपण आलो ह्या वॉटरफॉलला. डायरेक्ट मत पेर दे रख बैठ के. हा, तर हा बघा वॉटरफॉल आणि भारी आहे. पाण्याचं प्रमाण वाढलेलं आहे कारण पाऊस जास्त पडलेला आहे. नाही तर इथे असं मजा करता येते बसून. फारसं काय खोल नाही आहे इथे, पण इथे काही म्हणजे सिक्युरिटी म्हणून असं काही नाही आहे सपोर्टला आपल्याला, तर थोडं रिस्क आहे कारण पाण्याला फोर्स आहे, तर आपल्या इथे पाण्यात मजा करता नाही येणार. तर हे असं बघ मस्त वा. चला आता धबधब्यातून आपण वॉटरफॉलमधून आलो पुढे आणि तिथली मजा घेऊन फोटो काढून काढून आपण पुढे आलो. आणि हा इथे दुसरं डॅम, तर हा भरपूर असा मस्त डॅम आहे. इथे कधी आम्ही उड्या मारलेल्या होत्या, आता नाही, आता बंद केली. हे देखो दोन हजार हाय बडी. चलो मस्त डॅम आहे, भरपूर पाणी आहे, मजा आली मजा आली. हा पावसाचा आता मनसोक्त आनंद घेतो आम्ही आणि ह्या पावसातनं भिजत भिजत चालायची मजा घेतो. भिजत नाही आहे पण रेनकोट घालून आम्ही तेवढं जास्त पावसात राहू शकतो, बाकी काही नाही. त्याच्यासाठी हे रेनकोट आहे आणि इथे प्रत्येक जण रेनकोट घालून आलेलंच आहे. आणि आता आम्ही चाललो आहे पेट पूजा करायला. तर इथे समोर दिसतंय हॉटेल आहे, तर तिकडे जाऊन बघूया काय खायचं मिळतंय. काय ते थोडीशी पेटपूजा करायची आहे. या सूरजची चाल बघा, या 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 सूरज चाल. <laughs> तर सूरजची चाल देख के कैसा लगा कमेंट करून सांगा. ओके, तर आता मित्रांनो आमचा थोडासा नाश्ता करा. नाश्ता म्हणजे काहीच नाही मिळालं खायला, तर म्हणजे एवढं लवकर मिळत नाही पटापट. तर आम्ही फक्त सूप प्यायलं आणि सूप पिऊन आता निघालो आहे इथून ह्या हॉटेलच्या बाजूने. आणि इथे ते परस मंदिर आहे, ते इथे काहीतरी आहे, हे दिसतंय समोर. आणि ह्या मंदिराच्या बाजूने आता आम्ही इकडे चाललो आहे एक भूतिया बंगला बघायला, म्हणजे एक बंगला आहे, त्या बंगल्याकडे चाललो आम्ही आता. चला तर आम्ही दुकानदाराला विचारलं की तिथे काय आहे पुढे, मग तो बोला इथे बंगला आहे, तर बंगला आहे, तर बंगला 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 भूत बंगला, जाऊन बघूया चला. रस्ताच बघा काय खतरनाक वाटतं, इथून सुरुवातच झालेली आहे.
इधर कुठला रस्ता रे?
एक काम करो, दोनों इधर जाओ, दोनों इधर जाओ, मैं इधर रुका रहता हूँ.
<laughs> अभी रस्ता कौन सा भी जाएगा? ये रस्ता है या वो रस्ता? तर मित्रांनो, अं, तो बंगला इथे दिसतोय, पण इथला जो वातावरण आहे ना एकदम म्हणजे भयानक आहे, भयानक. हे झाड पडलेलं बघा मित्रांनो, हे झाड दाखव रे भाई, हे झाड पडलं बघा इथे मोठं, हे मोठ्याच्या मोठे इथे झाड आहे आणि तो बंगला तिकडे समोर आहे आणि तिथे पण झाड पडलं आहे. इथे समोर एक झोपडी दिसते आणि चारी बाजूला झाडच पडलेली आहेत, इथे पण झाड पडलेलं आहे आणि आमची फाटलेली आहे. हे चला थोडा आगे आते, हे चल ना चलो जाता.
दो जगह में पेड़ पड़ा था मेरे हिसाब से ना जाओ तो अच्छा है.
चला. पण मित्रांनो खरोखर भयानक आहे. इथून तुम्हाला दिसत असेल हा बंगला, इथे हा बंगला आहे आणि ह्या बंगल्याच्या इथे सगळं एकदम भयानकच दिसतंय. हे झाड एवढंसं मोठं पडलेलं आहे, ते पण रस्त्यावरतीच पडलेलं आहे. तर तिकडे जायची आता आमची हिंमत नाही, ते पण दिवसा फाटत्या मित्रांनो. चला ठीक आहे, गेलो असतो रे बघायला, हे लोक फटतोयत ना
रास्ता हारी गया, हम लोग सब ये बन जाएंगे.
क्या.
चलो
ठीक आहे चला मित्रांनो, तर बाय बाय. नाही करत आहे बंद,
बाय, नेक्स्ट टाइम.
रिस्क नको घेऊया, सांगते.
गर्मी का टाइम पे आने का जाने का, बरसात के मौसम में आने का, इधर जाने का नहीं, अच्छा नहीं है.
हां हां, तर पावसाचा वेळ आहे आणि बरेच झाडं बिडं असतात, जनावरं असतात, तर ह्या गोष्टी सगळ्या सामावून बघायला लागतात.
Not only ghost और not only ghost.
आणि इथला जो वातावरण आहे एकदम बेकार आहे. हा रस्ता बघा खतरनाक वाटतं.
हो देखो अभी थोड़ा टाइम पहले ये रास्ते से हम लोग आए ना, हम लोगों को दिखा रहे थे हम लोग, तो अभी कुछ नहीं दिखाई दे रहा है, पूरा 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 ही फॉग भर गया.
या रस्त्यात तुम्ही बघा, विचार करा, पूर्ण फॉगी होता, फॉगी.
अभी ये रास्ते से जाऊँ या ये रास्ते से जाऊँ पता है नहीं.
ये वाला रस्ता ये यहाँ भी रस्ता है.
देखो इधर भी एक रास्ता है, मालूम ही नहीं पड़ेगा.
I think आप लोगों को अच्छा लगा जो मैंने दिखाया आप लोगों को। वीडियो वाला देखो,
मित्रांनो, चालता चालता कोणीतरी आवाज दिलाय,
जल्दी चलो जल्दी चलो, अच्छा नहीं लग रहा है। पीछे से पीछे से मुझे बहुत टाइम से कुछ सुनाई दे रहा था।
मागून काहीतरी आवाज आला, माहिती नाही कसला.
ये देखो, देखा, सुनाई दिया।
नाही नाही, हा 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 नाही, हा ये पब्लिक का है, पर ये आवाज अलग था जो पीछे से है.
देखिए ये सब पुराना रूम में बहुत कुछ रहता भी है, ठीक है।
हा, जिथे जुनी वास्तू राहते ना, त्या वास्तूवरती निगेटिव्हिटी जास्त वाढते असं बोलतात.
और इधर आने से पहले हम लोग जब रास्ते स्टार्टिंग किया, उधर भी एक पेड़ पड़ा था, इधर भी दो बड़ा बड़ा पेड़ पड़ा है घर के सामने।
हा, शायद शायद असू शकतं ते एक संकेत मिळतात आपल्याला की पुढे जाऊ नका, ये लोग उधर गए.
ये इंडिकेट भी हो सकते हैं, हाँ इंडिकेट भी हो सकते हैं। अब ये लोग कहाँ गया? ये लोग तो इधर ही था, कहाँ गया? इधर गया।
चला आता मित्रांनो, आता पुढे जाऊया. अं, पुढे आहेत स्वात स्पॉट, ते त्या साईडला जाऊया. तर हा जो बंगला आहे तो आपण कॅन्सल केला. आणि असं परत मी तर बोलतो तुम्ही ट्राय करू नका, रिस्क घेऊ नका. अशा कुठल्या तरी सुमसाम जागेवरती असाल जिथे जास्त वास्तव्य नाही आहे काय, तर तशा जागी तुम्ही जाऊ नका. सर्व आपले जे पॉईंट्स आहेत ते पॉईंट्स बघा, मी ते तुम्हाला सांगेन. चला, काय बोलतो,
ये मैं बैटरी नहीं है उसमें ज्यादा।
म्हणजे काय आता?
पण भयानक होत आहे.
हा, मग भयानक होतो.
देखा मैंने जो मैंने जो
देख के भिंचोट फटिया. तर पुढे आलो की ह्या डॅमच्या बाजूनेच इथे हा रस्ता जातो मार्केटला आणि इथून ऑलिम्पिया ग्राउंड आहे, बेलवेडियर पॉईंट आहे, मार्जोरीस नूक पॉईंट आहे, वन ट्री हिल आहे आणि महालक्ष्मी पॅ पॅथ park caves, Panthers cave, Panther cave पण आहे तरी.
चल, हम लोग इधर से
दीड किलोमीटर आहे. नको
नको.
नको,
अरे, वन ट्री मतलब ये इतने जगह पे एक ही झाड़ है, वही देखने का, उसमें क्या है?
अब देखते हैं जाके ना, तो कुछ तो रहेगा.
कुछ नहीं.
वन ट्री हिल ढाई किलोमीटर कितना चलना पड़ेगा?
हाँ, ढाई किलोमीटर है, तीन किलोमीटर है.
तो ये तो वन किलोमीटर हम लोग चल के आए.
हाँ, तो फिर मग परत पाठी यायला लागेल, परत पाठी यायला लागेल भरपूर.
तो ढाई किलो कितना चलना पड़ेगा?
चला.
चलो चलो. तो मित्रांनो, प्लान में थोड़ा चेंज होना आणि इकडनं मार्केट में जाना.
ये देखो one tree,
<laughs> One tree hill,
one tree बघ आता.
इसके साथ फोटो खींचो वन ट्री हिल के साथ. तर मित्रांनो, वन ट्री हिल पाहिला का? चला आता इकडे जाऊया पुढे.
इसका किसी ने बलात्कार कर दिया.
अरे अरे रे, हवेने हवे हवेने याची वाट लावली आहे. तर मित्रांनो, आम्ही आलो जेवायला मार्केटमध्ये आणि आता एका हॉटेलमध्ये जेवलो आहे. हॉटेलचं नाव काय
मग बघूया.
नंतर सांगतो. <laughs> आता मी जेवून घेतो, पण मी जेवायला काय मागवलं आहे, मस्त की व्हेज बिर्याणी मागवली मी. एक नंबर आहे, सुंदर टेस्ट आहे. ते चिकन बिर्याणी सगळ्यांनी मागवले आणि शेजवान चटणी तर एक नंबर आहे. तर मित्रांनो, जेवायला मग आम्ही जेवून घेतो, पण जेवायला.
तर आता मित्रांनो आम्ही जेवण बिवण झालेलं आहे आणि आता चाललो आहे घरच्या दिशेला. आम्ही घरी चाललो आहे आणि ही बघा अंडी घेतले. तर आता ही सकाळी नाश्त्याला ह्या लोकांना होणार आहे. मग सकाळी मस्त की बॉईल करतील आणि नाश्ता करतील. आणि मॅगी पण घेतली आम्ही, तर मॅगी पण करणार आहोत. तर आता आता चाललो रूमवरती, आता जाऊन रूमवरती भेटतो. आणि बघा मस्तपैकी क्लायमेट तर भारी आहे आणि फॉगी फॉगी झालेलं आहे सगळीकडे. इथे मागे माझ्या मागे पण बघा आणि समोर पुढे एक नंबर. चला कैसा रहा?
खतरनाक.
खतरनाक मजा आया माझ्या बारिश में चलके चलके मजा आया सुपर. आणि बघा बघा सगळं blue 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 full Phaltan, blue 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 <laughs> blue Phaltan.
मुझे झगमग के सब ब्लॉग दिखना पड़ता है.
म्हणजे भरपूर झालं, बरं झालं.
हाँ बस तीनच.
पानी दो, पानी दो.
अबे ये बहुत हो गया अबे.
हे सगळं बाहेर येणार आहे.
काची है.
काची अभी तेरे का है शट्टा का पाहिजे तुला.
देख चलेगा गॅस फास्ट कर थोडा.
बस बस.
ये फास्ट कर गया. तू स्लो बोला इसलिए मैं स्लो किया ना रे.
ये हां बस. तर मित्रांनो वाजले संध्याकाळचे सात आणि आम्ही आहोत आमच्या घरात, म्हणजे आमच्या घरात नाही, आम्ही इथे ज्या रूमवरती राहतो त्या घरात आहोत.
सब लगा दे बाद में तुरंत करेगा.
आणि इथे तुम्हाला दिसतंय बघा मस्तपैकी आपली ती शेगडी आहे, त्या शेगडीवरती सौरभने बनवला आहे, संतोषने बनवलेला आहे मॅगी. आणि जवळून दाखवतो, जवळून दाखव रे भेंडी मॅगी.
टेस्ट कर, टेस्ट कर.
हा ये देखो मॅगी, वाह दाखव लाईट दाखव मॅगी.
रुको, फ्लैश मार.
ही बघा मॅगी बनलेली आहे भाई,
पहिले टेस्ट किया क्या?
कडक.
नमक बराबर है?
हा मस्त झोपलेलो आम्ही संध्याकाळचा आता आणि झोप झालेली आहे.
नमक कमी टाकलं हे काय थोडंसं टाकलं.
आता परत थोड्या वेळाने बाहेर जाण्याचा प्लॅन आहे, बाहेर जायचा फिरायचा, मजा आली. तर मॅगीचा आस्वाद घ्या तुम्ही पण आमच्याबरोबर. ही आमची मंडळी.
लाइट पूरा गया हुआ है, अभी मैं हीरो जैसा नहीं दिखूंगा, तो टेंशन मत
<laughs>
आपण गेलो
लीजिए.
हा लाईट आल्यावर तू हिरो देखील आहे.
फार्म हाऊसला तेव्हा पण लाईट गेली.
हाँ.
आम्ही आता बाहेर पडलो, साडेसात वाजलेत आणि आता चाललोय मार्केटमध्ये. आणि रस्त्याने बघा आम्ही चाललोय, त्याच्या समोर हे दोघं पुढे चाललेत. आणि फॉग एवढं आहे ना की लाईट बघा, लाईट पास होत नाही एवढी.
साइड साइड.
तुम्हाला सकाळी माझा फोर्स होती लाईटच्या.
हे बघा, म्हणजे फॉगी झालं ना की लाईट पण अशी जास्त लांब पण जाता येत नाही. आपण हेडलाईट लावलेली आहे इथे. सगळी आपली मंडळी चालत आहेत पुढे चौघ जण. ही लाईट नवीन आहे. आता मी हात फिरवला की लाईट बंद होते, हात गेला की लाईट चालू. कसं अंधेरा अंधेरा ही है, कैमरे में तो कुछ पता नहीं चल रहा है. हे देखो. तर मित्रांनो, असंच काळोखात चाललं आहे आणि मी आम्ही तोच विचार करतो, हे घोडागाडी अजून पण घोडे चालू आहेत. ते घोडे या काळोखांना जातात कसे त्यांना घेऊन माहित नाही, म्हणजे माणूस घेऊन चाललाय. पण आम्ही जेव्हा लाईट बंद करून बघतोय ना तर रस्ता काही कळत नाही. आता परत एकदा काळोख करतो, मग तुम्हाला कळेल बघा. बघा, आता मी काळोख केला आहे आणि तुम्हाला रस्ता असंच कळणार नाही. फक्त आजूबाजूला अशी घरं आहेत, ती घरांचे लाईट्स वगैरे आहेत, हॉटेलचे लाईट्स आहेत. पण आता इथे इथे लाईट आहेत, मगाशी तर लाईटच नव्हती. हे बघा असं. तर मित्रांनो, वाजले साडे दहा आणि आजचा दिवस मस्त गेलेला आहे. आणि आम्ही सगळेजण इथे बघा, इथे बसलेले आहेत मंडळी. संतोष आहे, ते सूर्या, नूर, हे बघा आपला तिकडे सौरभ बसलेला आहे.
दमलेलो आहोत.
म्हणजे आम्ही कपडे आज म्हणजे भिजवलेच नाही आणि मोस्टली सगळ्यांनी सुके सुके राहायचा प्रयत्न केला आहे. असं पावसात भिजत भिजत आम्ही गेलो नाही, पण काही रेनकोट फाटले आमचे, काही जण भिजलेत.
दोन रेनकोट आहेत, दोन रेनकोट.
आणि मस्त चांगला होता, एक वेगळाच एक्सपिरियन्स मिळालेला आहे. क्लायमेट थोडंसं फॉगी असल्यामुळे हा काय बोलतो,
सुंदर असं सुंदर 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 असा अनुभव भेटलेला आहे.
हा सुंदर अनुभव. फक्त ते फॉगी जास्त होता एरिया, म्हणून आम्हाला जास्त काय असं सिनेरी बघायला मिळाली नाही लांबच. फक्त तो एक वॉटरफॉल, जो रिव्हर्स वॉटरफॉल होता, तो आम्हाला व्यवस्थित बघायला मिळाला. एन्जॉय केला की नाही?
मस्त एंजॉय किया, मेरे लाइफ का सबसे बेस्ट एक्सपीरियंस रहा.
येस. अरे वा. आणि जेवण मित्र, आणि सॉरी
अभी
वॉटरफॉल असे बस.
जेवणाचा आम्ही व्हिडिओ शूट नाही केला. आम्ही जेवण पण झालो इथे आता मस्त आहे की <laughs> भूक लागली आणि व्हिडिओ करायचाच राहिला.
भूक लागलेली.
तर छान होतं चिकन वगैरे. आम्ही चार नॉनव्हेज वगैरे आणि मी व्हेज होतो. तर फ्लॉवरची भाजी वगैरे होती आणि नॉनव्हेजमध्ये सुका आणि एक रस्सा बिस्सा होता. पण संध्याकाळी आम्ही नाश्ता केला तर मॅगी खाल्ल्यामुळे पोट भरपूर जाम झालेले, म्हणजे भरलेच आहेत बऱ्यापैकी, अजून पण जाम आहे. तर राईस काय एक्स्ट्रा मी खा खाल्लं नाही, म्हणजे घेतले ना पण कोणी
जे एक्स्ट्रा मागवलं ते एक्स्ट्रा खाल्लं, जे एक्स्ट्रा मागवलेलं ते एक्स्ट्रा खाल्लं, <laughs> ते संपलंच नाही.
ते एक्स्ट्रा. आणि मजा आहे पण दिवस मस्त की. आणि मेन म्हणजे भिजलो नाही आम्ही, ते एक बाबत तरी आलं. कारण मग पावसाळी पिकनिक म्हटलं की भिजत जातो. तर वॉटरफॉल इथे नाहीच आहेत matheranला. रूमचं त्या बाबतीत मी तुम्हाला सांगायला गेलो तर रूम या साईडला इथे आहेत. तुम्ही स्वतः रूममध्ये जा, तिकडे ते मध्ये मध्ये उभे असतात एजंट, म्हणजे काय असतात ते मध्यस्थी घेणारे, त्यांच्याकडे नका, ते लोक एक्स्ट्रा पैसे घेऊन तुमच्याकडे पैसे जास्त घेतात, तर त्यांचं ते कमिशन ऑलरेडी काढतात.
हां, खूप रूम अवेलेबल आहेत.
मग तुम्ही डायरेक्ट रूमच्या इकडे या, इथे विचारायचं आहे ना की रूम आहेत का, आणि तुम्हाला चांगली रूम आणि व्यवस्थित वगैरे बघू, रूम बघून वगैरे तुम्ही घेऊ शकता. छान. आपल्याला कितीला पडली संतोष?
दोन हजार रुपये.
दोन हजार ना? अं, म्हणजे सकाळ ते आजची सकाळ.
काल टेन टेन टू टेन.
वही जो हम लोग अ, पहले जमा पहले जब भी हमारे पास फोन वोन नहीं होता था, तभी हम लोग कैसा अ, सब लोग दोस्त लोग मिलके टाइम पास करते थे, वैसे ही हो गया। इधर भी नेटवर्क नेटवर्क नहीं था, लाइट नहीं था, तो हम लोग सब लोग मिलके पिक्चर विक्चर सब देखे मस्त से, सब लोग गप्पे मार रहे थे।
<laughs> Yes yes yes.
अभी भी फिर बंद करके हम लोग पिक्चर देख रहे हैं, मस्त था।
मित्रांनो, म्हणजे बहुतेक असं की आपण फॅमिलीबरोबर जातो पिकनिकला, मित्रांबरोबर जातो आणि सगळेजण मोबाईल घेऊन बसतात आणि आपापल्या ह्याच्यामध्ये असतात, कोण आपलं व्हॉट्सअप, कोण इंस्टावरती घेऊन. इथे नेटवर्क नाही आहे, त्याच्यामुळे आम्ही चांगला एकमेकांशी संवाद साधतोय, म्हणजे एकमेकांशी बोलतोय. आणि दुसरं म्हणजे आता आम्ही ते एक मोबाईलवरती मूवी लावलेला आहे आणि तो मूवी लावून बघतोय. तो एक मस्त वेगळा स्पीकरवरती स्पीकर लावून ते पण. कोण बोल, दाखवा दाखवा कसं बोलतो, बोला बोला.
म्हणजे जे अंधार आहे ना, म्हणून लघवी करताना असं लाईट पकडायला जातो लघवीला.
मित्रांनो, बा- बाथरूममध्ये लाईट नाही तर हा जुगाड आहे आमचा लाईटसाठी. तर जे हेडलाईट आणली आहे त्याचा चांगला उपयोग होतोय. अं, अशा गोष्टी आहेत. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तब बाय बाय बाय. आणि भेटूया पुढचा, उद्याचा दिवस आहे. चला Surya, bye.
Bye, see you on next video.
Saurabh, good night, good night, good night. ताई, वॉटरफॉल कुठे आहे? इथून क्रॉस काय लागेल आणि मग वरती आहे. जवळ आहे का लांब आहे आता? जवळ इथेच आहे. तर मित्रांनो, आनंदवाडीच्या या वॉटरफॉल मध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर मित्रांनो, आपण आलो तिथे अंगणवाडीच्या धबधब्यामध्ये आणि अरे बापरे, आई शपथ, एक नंबर कडक जम्प मारलेली आहे. वन टू थ्री, एक नंबर. <laughs>